नमस्कार मंडळी, कोल्हापूर सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत भवानी मंडपाजवळील शाहू न्यू मोतीबाग कुस्ती तालीम. तर चला आतमध्ये जाऊन बघूया काय असते ते तालीम. कोल्हापूर म्हणजे कुस्तीची पंढरी हो, पण आज आपल्याला या तालीममध्ये काय बघायला मिळतंय त्याचीच उत्सुकता आहे. क्या है इधर?
तालीम है.
जाऊ का? जाऊ शकतो? आवाज.
नमस्कार, मी पैलवान गणेश तळेकर, मुक्काम पोस्ट टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपण आहोत आता कोल्हापूरमधील भवानी मंडप येथील न्यू मोतीबाग तालीममध्ये. सांगायचं म्हणलं तर ह्यो पत्ता महालक्ष्मी जी प्रसिद्ध असलेली कोल्हापूर अंबाबाई मंदिर शेजारीच आहे. आपण बघू शकता आमचे वस्ताद हिंदकेसरी गणपतू, आमचे गुरुवर्य हिंदकेसरी गणपतराव आंधळकर यांनी हिंदकेसरीची गदा मिळवलेली आहे किंवा मान मिळवलेला आहे. इकडं बघू शकता आपण मातीचा आकडा आहे. इकडं आपली मारुतीची मूर्ती वगैरे आहे. तो आकडा आहे सपाट्या वगैरे मारण्यासाठी. हा पहिलवान आहे तो सपाट्या मारत आहे. हे जोर मारत आहे आता.
अच्छा
बैठक
अच्छा, किती मारावं लागतं त्याला?
500.
हे 500 जवळपास सकाळी 5:30 वाजण्या सुमारास सकाळी आमचा सपाट्याचा मेहनत चालू होते. एक 500 सपाट्या होतात, एक 100-150 वैयक्तिक मारतात, कोण बैठक वगैरे जोर मारतात.
इथं खाली कसं तुमचं राहतं इथं कुस्ती?
इथं कुस्ती आमची बुधवारी एक राहते आणि शनिवारी एक राहते या मातीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
आणि वर आपण बघितलं तर वर पलीकडे मॅट हॉल आहे वरच्या मधल्यावर.
हम्म,
तिथं सोमवारी लढती राहतात आणि सोमवारी लढती राहतात, मंगळवारी टेक्निक प्रॅक्टिस आणि शुक्रवारी डाव प्रॅक्टिस राहते.
हम्म, हम्म. आहे.
जवळपास सगळे पैलवान झोपलेले आहेत, काही नेहमी मैदानाला गेलेले आहेत.
काही मी बाहेर सरावाला गेलेली.
मैदान चालू झाले गावाकडली, ते मैदान चालू झाले म्हणजे सीझनमुळे काय बाहेरले तालमीत असे गावाकडल्या सरावासाठी गेलेले आहेत.
हम्म. अच्छा, तुमचं गाव कुठलं?
माझं गाव टेंभुर्णी.
टेंभुर्णीवरून इथं आलं. इथं राहायची खायची कशी व्यवस्था आहे?
आता इथं राहण्याचं म्हणलं तर राहण्याचं वर आहे, खाली पण आहे.
हम्म, हम्म.
रेस्ट ही आम्हाला महत्त्वाची असते. रेस्ट असेल, डाएट असेल, मेहनत असेल, हे खरं तर महत्त्वाचं आहे.
हां हां हां.
25% डाएट, 50% डाएट, 25% रेस्ट आणि 25% मेहनत ही आमचा फॉर्म्युला जवळपास ठरलेला असतो.
तो डाऊन केसे झालेला.
किती कुस्त्या मारता तुम्ही वर्षातून?
आता जवळपास कुस्त्या म्हणलं तर कसं आपल्या भागात गावावर अवलंबून गावाकडे होतात कोणाचे काय लाख रुपये सीझन होतो लहान पैलवानांचा, म्हणजे काय मोठ्या जोडीत आहेत त्यांच्या होतो 5 लाख, 6 लाख, 7 लाख असं सीझन होतो.
अच्छा, सीझन
ह्यातून आमचं सगळं खाण्यापिण्याचं सगळं बघतं.
हा का लाजतो एवढा?
हा जरा नवीन आहे त्यामुळे असतंय.
अच्छा, पुणे पुणे जाऊन.
नाही, पुणे जिल्ह्यात. हा, पुणे जिल्ह्यात.
आणि इथं किती वर्षापासून?
नाही, इथं आता 2-3 महिने झाले येऊन.
इथं तुमच्या तिकडे नाही तालीम पुण्यात?
आहे की तिकडे लई तालमी बरं. इकडे कोल्हापूरला वजन वाढतं, त्यामुळं हवामान वेगळं आहे, त्यामुळं इकडं आलंय.
इकडं वजन वाढतं.
हम्म.
काय हवामानात काय बदल आहे?
म्हणजे इकडे म्हणजे असं लय म्हणजे मस्त वातावरण वजन बिजन वाढण्यासाठी.
अच्छा, काय खुराकामध्ये बदल होतो का इथं आल्यावर?
हम्म. नाही, म्हणजे ते आपल्या मनावर कुठं काय कुठं करायचं काय नाही.
आता इथं तुम्हाला तुमचा खर्च तुमचा व्यक्तिगत आहे की तालमीकडून होतं?
नाही, व्यक्तिगत आहे, स्वतः करायचं.
इथं फक्त इथं काय व्यवस्था आहे तुमची?
इथं म्हणजे राहण्याची प्रॅक्टिस घेते तशी सगळं म्हणजे.
राहणं खाणं इथं राहायला आणि म्हणजे निवासाची व्यवस्था आहे, त्याचं काय भाडं नाही?
हां, ते काम. हां.
पैलवानाला काय भाडं नाही राहायचं
नाही नाही, म्हणजे वर्ष 3000 रुपये फी आहे एकदाच.
फक्त?
हा.
आणि इथंच राहा.
हां, सगळं मग त्यांचं, फक्त आपलं खाणं बिणं आपलं आहे.
जेवण काय बनवता तुम्ही?
जेवण तिथंच जेवण बनवतो.
बनवता इथं की बनवतात?
हो.
सगळे मिळून बनवतात की कसं?
हो, सगळे म्हणजे चार पाच चार पाच पोरं असतात असे, मी ग्रुपने राहतात ते.
ग्रुपने बनवतात. त्या याच्यामध्ये खाण्यामध्ये काय असतं नेमकं पैलवानांच्या?
खाण्यामध्ये आठवड्यातनं म्हणजे आपल्या मनावर काय काय करायचं काय नाही. काय काय करू आठवड्यात दोन तीन चार दोन चार वेळा चिकन खाते म्हणजे मटन चिकन मनाला वाटेल ते खायचं आपल्याला.
हम्म, हम्म. आणि तिथं प्रशिक्षणाचा काय भाग आहे? प्रशिक्षण कोण देतात?
प्रशिक्षणासाठी आमचे कोच आहेत, सर आहेत, सुभाष पाटील सर आहेत, त्यांचं राष्ट्रकुलात निवड झाली. अनिल चव्हाण सर आहेत, अनिलदा म्हणतात, त्यांचं महाराष्ट्र चॅम्पियन 3 वेळा गोल्ड आहे, 74ला वगैरे असं ती शिकवते.
अच्छा, इथं तुम्हाला नियम काय आहेत? नियम म्हणजे डिसिप्लिन आपण ज्याला काय.
नियम म्हणजे सकाळी उठणं आम्हाला कंपल्सरी राहतं तालमीत राहायचं म्हणजे.
हम्म, हम्म.
आता घरी कसं आपलं मनानं उठणं 8 वाजता, 9 वाजता, कोण 7 वाजता उठतं, तसं इथं नाही, 5:15ला तर उठावं लागतं, 5:30ला आखाड्यात यावं लागतं मेहनत मारायला. संध्याकाळी 3:45 3:30ला मॅटवर प्रॅक्टिस असो किंवा मातीत असो तयार राहावं लागतं.
म्हणजे नियम तुमचे एकदम स्ट्रिक्ट आहे.
हो, स्ट्रिक्ट आहे.
तुमच्यावरती इथं सुपरविजन कोण करत असतं का असं काही नाही मध्ये?
वस्ताद आहे, वस्ताद आमचं मुलगा आहे, त्यांचं नाव आबिद आहे, ते बघतात, सगळे करतात हँडल. मग कोच वगैरे आहेत आमच्या नंतर.
हम्म.
लक्ष ठेवण्यासाठी.
कोचिंगला काही पैसे नाही ना?
नाही.
कोचिंगला एक 3000 वर्षाची फी आहे.
फक्त त्याच्यात तालमीला काय फायदा मग?
हा, फक्त. तालमीला फायदा नाही, तालमी उलट पदरवरून खर्च करावा लागतो मालकाला वगैरे.
हां हां.
आता कोचची फी म्हणलं तर 15-20 15-20 कवा मग जसं असेल तसं 30-30 हजार फी द्यावं लागते.
अच्छा
मग हो मालक पदरनं भरतो, फक्त नावासाठी तालमीचं नाव असतंय.
अच्छा, आता किती पैलवान आहे तुमच्या तालमीत?
आता एक 40-50 आहेत, एक 100च्या आसपास होते, पण आता कोण मैदान आहे चालू झाले, सीझन चालू झाला आहे, गावात.
50. हम्म.
अच्छा,
जेवण.
जेवण वगैरे इथं बनवतं, आरामाने जेवण. मग म्हणजे राहायची इथंच बा?
हो, इथंच.
ओके.
एक बॉडी पोज दे की साहेब,
तुम्ही कुठले?
नगर.
हां, हो द्या जरा बॉडीचं जरा.
बॉडीची एक पोज दे,
हां, नगर म्हणजे आमच्याच जिल्ह्यातले, मी संगमनेरचा आहे.
हा का? मी श्रीगोंदा.
अरे मग आपले नगरी माणसं आहे तुम्ही.
मग काय?
हे तुम्ही?
एक पोज द्या पहिलवान, पहिलवान एक पोज दे.
अरे काय सांगताय, काय नाव आपलं? श्याम. कुठलं गाव? तुम्ही पण श्रीगोंदा.
हा, श्रीगोंदा एकाच गावचे तुम्ही.
कडक आहे. अरे वा, सांगा आम्हाला जरा माहिती, तुमचं कसं आहे लाईफ आहे इथे? हां, त्यांनी कसं?
इथं भाजी बिजी जेवण, झोपायची सोय. सकाळ सकाळ प्रॅक्टिस होती, सकाळ संध्याकाळ दोन टाइम. कोच येते, व्यवस्थित आहे सगळं.
बरं, मग वर्षभरात कुठं कुठं काय फड असतात तुमचे?
हे काय आता जायचंय गावाकडे मैदानात.
आहे ना?
21 तारखेला मैदान.
तुम्ही किती किलोमधून लढता?
74.
बरोबर. किती मारले आतापर्यंत?
मारले, आता जायचंय गावाकडं.
अच्छा,
2 वर्ष झाले इकडे.
बरं बरं. घरची वाट बघताय?
हा.
अच्छा. पहिलवानाचं जीवन कसं आहे?
चांगलं आहे.
हां, चांगलं आहे ना?
चांगले. हा, कष्टाचं आहे पण चांगले.
ओके. मानाचं आहे. हां, गावाकडे गेलो पहिलवान आल्यावर जरा हां मेहनत आहे, मातीतलं कष्ट आहे.
हा, मग काय. हा, आहे ना.
सोम रेपाळे.
हो.
ओके. ते तर झोपलेत, ते काय सांगणार नाही.
हा.
हां, असतात ते, ते तिकडचे ते भारी होते जरा. नमस्कार. काय मस्त आहे आराम. हा, काय व्यायाम झाला सगळा?
होय.
कुठून तुम्ही?
सांगली.
अरे सांगलीचे म्हणजे तब्येतवानच पहिलवान असतं सांगलीकडे.
हो,
हां, का सुरुवात केली आता?
आता सुरुवात.
अच्छा, काय वय आहे तुमचं?
15.
अरे वा, वाटत नाही. तालमीत याच्या येण्यामागची काय भूमिका आहे तुमची?
पहिलवान. पहिलवान.
पलवान व्हायचं आता पैलवान किला जी मेहनत करायला लागते ती सुरू केली का नाही?
होय. होय.
हां, काय नाव आपलं?
पृथ्वीराज.
अरे नाव पण एकदम पैलवानासारखंच आहे, पृथ्वीराज. All the best. अरे बाबा, काय कडक हात आहे.
भेटू पुढल्या मुलाखतीला.
अरे काय लय त्रास
हो, ही प्राण्यांना जीव लावल्यावर असं असतं बघा, मुख्य प्राण्यांना माणसं सांभाळण्यापेक्षा मुख्य प्राणी सांभाळा.
होय का? हां, बर बर बर. काय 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 परत सांगा
65 किलो मेडल आहे महाराष्ट्राला.
यांचं.
हा.
अरे मग मी मोठ्या पैलवानाला भेटतो. नमस्कार.
कान कान बघा, दोन्ही पण निघलेला आहे.
हो हो, सगळं जवळून घेऊया जरा. काय असतं हे कानाचं? लयच जणांकडून ऐकलं मी.
मेहनत, कष्ट आणि
हा, हे काही दिवसांनी होलच बुजून जातं की काय?
नाही नाही, तसंच.
नाही ना इतकं हे नाही नाही, ठीक आहे.
ते कसं आता सध्या झोप येत आहे त्यांची, संध्याकाळी प्रॅक्टिस
सांगा तुमचा अनुभव एकंदर पैलवानकी मधला, काय तुम्ही कुठं?
नावापासून सुरुवात.
माझं नाव चेतन कांबळे.
हा
मी पस्तीस शिराळ्यातील पुनवत गावचा आहे. मी आता झालं 4-5 वर्ष झालं तालमीत.
हा
4 वर्ष झालं तालमीत आहे.
हा, तुम्ही कुस्तीमध्ये कसं आलात?
ते आमच्या घरात आजोबा पैलवान होते.
बर,
आजोबा म्हणलं तालमीत जा पैलवान.
ओके. म्हणजे घरातून आजोबांपासून प्रेरणा मिळाली.
आजोबा.
बरं बरं. आता तुमचं वय काय?
22.
22. म्हणजे किती वर्षापासून कुस्ती करताय?
18 वर्ष.
18 वर्ष.
17.
अरे वा.
3 वर्ष.
हे कशामुळे होतंय? उष्णतेमुळे?
नाही, ते अंग गरम असलं का नाही, वडतो का नाही खाली, ती असा हात लागतो, ती फुकतो का.
हा हा हा. कानावर ते असं हात मारतो.
हा, हात मारतो, फुकतो का.
अच्छा अच्छा, कानावर मारतोय. कसं मारतोय जरा मारून दाखवता का? हे जरा तुम्ही नाही, फक्त मारून दाखवा. हे जा रे, तुझं तुझं ये जा लवकर.
नुसतं हळू मार, हळू मार. मुलाखत युट्यूबला येणार आहे का?
हा,
खरं?
युट्यूब चॅनल आहे आपला.
कुठला?
हा, त्याचा पण आला ना. चला चला या, एकदा दाखव जरा, लोकांना कळू द्या.
चांगलं प्लेअर आहे. त्यासनी गदा मिळाल्या,
महाराष्ट्रातली जनता बघू इच्छिते पैलवानांच्या कानांची का अशी अवस्था होते.
गदा मिळालं कसं
गदा मिळाले ना कुठले?
हे चांगलं.
तर कानाचं नाही करत आहे कोणी.
कानात नाही, कानात प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही मोबाईल व्हिडिओ बघा, होऊ शकत नाही.
अच्छा, अहो नाही, पण आम्हाला बघा, हे दाखवा, आमच्या प्रेक्षकांसाठी खास ते कानाचं प्रात्यक्षिक झालं पाहिजे.
संध्याकाळी माती धरते बघ.
किती वाजता? तर आपण तुमच्या प्रवासाबद्दल चर्चा करत होतो. आता तुम्ही काय हे 22 वर्षाचे आहेत फक्त, आणि पुढं काय तुमचं स्वप्न आहे? आवाज जरा काढा जरा, पैलवाना जर का आवाज निघाला पाहिजे, असं माझा कसा निघतोय का बरं?
तिकडं बाहेर चला, पोरं झोपले बाहेर, झोप जाग येते पोरं.
येऊ दे की, पैलवानच आहे ते. बोला. नमस्कार. हे पैलवानाचं जीवन बघा असं असतंय. आरामाची वेळ आम्ही डिस्टर्ब केली आहे, पण तुम्ही बनवली आहे मस्त. हा, एकदम तब्येत छान बनवली.
तब्येत चांगली
काय परिचय आपला?
आपला.
हा ठीक आहे, ते सध्या अजून झोप येते अर्धे. हा बोला.
माझं पुढं पोलीस स्वप्न आहे.
पोलीस व्हायचंय. बर. नमस्कार नमस्कार. याला म्हणतात पैलवान. तर आपला आमच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत आता कुठे? हा हा, निवृत्तीबाग.
न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर. कोल्हापूरचे दांडगे रांगडे पैलवान आणि इथली ही प्रसिद्ध तालीम शाहू महाराजांच्या काळापासूनची तालीम आहे, बरोबर? अच्छा, या तालमीमध्ये आपण सगळे आता इथे बसलेलो आहोत. इथले जे उदयनमुख पैलवान आणि आता ज्यांनी कुठलं हे घेतलेलं
Senior national champion
senior national
65 kg gold.
65 KG gold त्याने मारले असे त्याचा परिचय चेतन कांबळे तर आपल्या सोबत आहे. बाजूला दुसरे पैलवान पण आहेत, त्यांचे मित्र, सगळे तालमीतलेच आहेत, त्यांच्याशी आपण आता इथे चर्चा करतोय. तर चेतनजी, आता तुम्ही सांगा ओव्हरऑल तुमचं कसं रुटीन असतंय, या तालमीबद्दलची जराशी माहिती आणि येणाऱ्या नव्या पिढीला, नव्या पैलवानांना मार्गदर्शन देण्यासाठी काही कसं असेल, जरा तुम्ही जवळ या, करा सुरू करा.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस केली पाहिजे भरपूर. आणि आपल्या आई वडिलांचा आदर, म्हणजे मागची परिस्थिती पाहून त्यांनी सगळं मेहनत घेतली पाहिजे, मग ते पहिलं होतं.
हा, तुम्ही काय म्हणाल, आपला परिचय द्या आणि आपण कसे काय किती दिवसापासून येतात?
नमस्कार, माझं नाव केदार पाटील, मी बत्तीस आहे.
बर.
पोरांनी प्रॅक्टिस केली पाहिजे भरपूर. घरची आपल्याला तालमीमध्ये लावून देतात किंवा कुठं पण अकॅडमी किंवा कुठेही घालतात.
कुठेही गेलं तरी त्यांनी
आपण प्रॅक्टिस आपल्याला केलीच पाहिजे कुठं पण गेली तरी. आपलं गुरुवर्य यांचं पण आपण म्हणजे मान सन्मान केला पाहिजे, राखला पाहिजे.
आतापर्यंत तुम्ही किती ते आता तालमी मारल्यात?
आता आम्ही आमची मैदानं चालू आहेत, सीझन चालू आहे. आम्ही रोज मैदान असतोय, मैदान आमचं.
पावसाळा सोडला तर कुस्त्या चालू.
आता कुस्त्या चालू आहेत आमचं, आमच्या गावाकडे कुस्त्या चालू आहेत.
घरचं जरी आठवलं तरी पैलवानगी करायची आहे, त्यामुळे सगळं विसरून जावं लागतंय.
ओके,
कुणाचा वाढदिवस असेल तर जाता येत नाही.
बारकी गटात घालायचं.
या करा, आराम करा. आता बऱ्यापैकी आपण तुम्हाला कव्हर केलेलं आहे. आणि तर कॅमेरामन ज्यांनी आम्हाला इथं शूटिंगसाठी मदत केली आणि त्यांना पुढे पैलवानगीमध्ये मोठी कारकीर्द गाजवायची असं त्याच्या चेहऱ्यावरून दिसते.
ओपनचा प्लेअर बनायचं आहे.
हां, चालतंय, चला धन्यवाद. तर आपण आता मॅटकडे चाललोय ना?
मॅट आहे.
बर, मॅट,
वरती
मॅटचा सरावाचा काय फायदा असतो?
मॅटच्या सर्वांना स्पीड
थांबा जाऊ.
हां हां.
आपण इथं पहिली पण बूट घालतो पहिले शूज बघा ते.
शूज तो शूज रनिंगच्या शूजपेक्षा थोडासा वेगळा असतो.
मॅटवर
मॅट शूज
कॉस्ट्युम घालतो, बूट घालतो. राऊंड मारून पहिली पेटी 15-20 मिनिटं असते.
अंग थोडंसं गरम करण्यासाठी, अंग गरम करण्यासाठी.
परत अंग गरम झाल्यावर कुस्ती खेळताना काय दुखापत होत नाही.
मॅटचा आणि मातीमधला काय फरक असतो? मॅटचे जास्त कॉम्पिटिशन होतात हल्ली, जे काही
आणि ती आता मातीत बी मैदान होते, मॅटचा आपल्याला पुढं फायदा होतो.
चॅम्पियनशिप्स असतात, जे इंटरनॅशनल, नॅशनल, ते सगळ्या मॅटवर होतात.
चॅम्पियनशिप सगळं हा नॅशनल कॉलेजतर्फे विभागीय परत स्पर्धेत फायदा होतो.
मग आता तुम्ही दोन्ही प्रॅक्टिस करता.
हा.
मॅटवर कमी जमतं का मातीपेक्षा?
लागतो दम तसा, खरं स्पीड वाढतो. आता मी कपडे घातले, मी घातलं तुम्हाला धावला असता पुढल्या वेळी जाऊ.
चालतंय, पुढच्या वेळेस परत एकदा आपण भेटू. चालेल.
हा बघा, हा राजर्षी शाहू महाराजांचा वाडा आहे.
शाहू महाराजांचा वाडा आहे.
आता सध्या पडलेला आहे पूर्ण तो.
तिथं डागडुजी करायला
आपण इकडनं बघू शकता, पूर्ण पडलेला आहे.
म्हणजे शाहू महाराज
तर राहतो.
जो नवीन राजवाडा बांधला त्याच्या अगोदरचा.
हो, हा राजवाडा आहे पूर्ण तो.
अरे वा. बर बर. पण त्याची अवस्था आता आतमध्ये जाता येत नसेल ना?
पाऊस येते की काय
जायचं का?
आता एक
हा. इकडं काय कचरा पण टाकला जरासा. काय करायचं काय इथे आता मग? अरे बापरे, बिल्डिंग पूर्ण पडलेली आहे. मग याला काही रिस्टोर नाही केलं ते काय?
नाही काय, सध्या पुढे काय वाडा आहे.
ओके.
ते ना
अच्छा. बापरे, फारच दुरावस्था झाली याची.
लय वर्ष झालं बंदच आहे, पडलं पूर्ण, लक्ष पण नाही.
असंच पडलेलं आहे. का बरं याला याच्याकडे तर?
तिकडं मोतीबाग तालीम पलीकडे.
ह्या तालमी ठिकाणी राजवाडा होता. राजवाडा नंतर थोडासा पडून तिथं तालीम बांधलेली आहे. ती तालीम असेल, ही तालीम असेल.
आपलं ती कुंडी काय म्हणते ती आपली
कसलं? म्हणजे इथं शाहू महाराजांचं बालपण गेलं असं तुमचं म्हणणं आहे?
बालपण गेलं होय ह्या वाड्यात.
हो, बर.
असंच आहे.
नाही आपण कोण लक्ष नाही.
वाडा खूप मोठा आहे. वाडा साधारण नाही म्हणलं तर 2-3 एकर, एकर 2 एकराचा वाडा आहे.
हा.
पलीकडे बघितलं महालक्ष्मी मंदिर लगत आहे.
पुढे जाणार आहे का तुम्ही?